नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत एकदम पौष्टिक असा ज्वारीच्या पिठाचे कुरकुरीत डोसे. तर तुम्ही इथे पाहू शकता किती सुंदर याला जाळी पडलेली आहे आणि याचा तुम्ही आवाज ऐका, एकदम कुरकुरीत असे हे डोसे बनले जातात. रेसिपी मी संपूर्ण टिप्ससह तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. जी आपली रेग्युलर आमटीची वाटी असते त्याच वाटीने मी ते 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. सेम त्याच वाटीने मी ते अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे. त्याचबरोबर 1-2 चमचे मी इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठामुळे डोसा छान असा क्रिस्पी बनतो आणि एकदम कुरकुरीत होतो. त्याचबरोबर 1 मोठा चमचा मी इथे दही घेतले. आता एका मिक्सरच्या बाउलमध्ये सर्व आपण हे साहित्य काढून घेऊया. तर इथे मी रवा घातला आहे, त्याचबरोबर घातलं आहे ज्वारीचं पीठ, तसेच इथे घ्यायचं आहे आता तांदळाचं पीठ. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत आता दही. तर आता मी ज्या वाटीने दही घेतलं होतं त्या वाटीमध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. पाणी घातल्यानंतर एका चमच्याने सर्व मिश्रण थोडंसं मिक्स करून घेऊया. तर आता मी इथे 1 वाटी पाणी घेतलं आहे, ते थोडंसं घालून पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य व्यवस्थित जरा मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता मी संपूर्ण 1 वाटी पाणी हे पीठ मिक्स करण्यासाठी वापरलं आहे. आता ते मिक्सरमध्ये छान व्यवस्थित बारीक करून घेतलं आहे. आता मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले पीठ एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया व पुन्हा हे पीठ व्यवस्थित असं फेटून घेऊया. आपण या पिठामध्ये खायचा सोडा किंवा इनो अजिबात वापरणार नाही आहोत, त्यामुळे एक 2 ते 3 मिनिटांसाठी हे पीठ व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित फेटून झाल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून एक 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं आहे. तर आता आपण डोशासोबत एक चटणी पाहणार आहोत. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतलेत, एक छोटी अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतले, एक हिरवी मिरची कट करून घेतले. आता याला झाकण लावून छान बारीक वाटून घेऊया. इथे पाहू शकता मी व्यवस्थित अशी बारीक ही चटणी वाटून घेतलेली आहे. आता ती एका छोट्या कढईमध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर चटणी पातळ हवी असेल तर तुम्ही ह्याच्यामध्येच थोडंसं पाणी ॲड करू शकता. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा एकदा ही चटणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता एका तडक्या पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतले. त्याच्यामध्ये घालायचे आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरे. जिरे फुललं गेलं की त्याच्यामध्ये लगेचच घालायचं आहे हिंग आणि कढीपत्ता. आता ही फोडणी आपण या चटणीवरती घालायची आहे आणि पुन्हा एकदा चटणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता आपली डोस्यासोबत खायची चटणी तयार झालेली आहे. आता आपण जे पीठ फर्मेंट व्हायसाठी बाजूला ठेवलं होतं ते घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा 1-2 मिनिटांसाठी हे पीठ व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. बघा, असं हे व्यवस्थित एकसारखं फेटलं गेल्यामुळे हे पीठ अगदी हलकं फुलकं बनलं जातं. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट असं हे पीठ बनलं गेलं आहे. तर आपण आता डोसे बनवायला घेऊया. गॅसवर पॅन ठेवायचा आहे. पॅन गरम झाला की त्याच्यावरती ब्रशच्या साहाय्याने थोडंसं तेल लावायचं आहे आणि त्याच्यावरती थोडंसं हाताने पाणी शिंपडून ते कॉटनच्या फडक्याने पुसून घ्यायचं आहे. मग आपण जे बॅटरनं बनवलं आहे ते थोडंसं जितकं आपल्याला हवं असेल तितकं घालून व्यवस्थित असा हा डोसा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी सुंदर अशी ह्या डोशाला जाळी दिसत आहे. आपण याच्यामध्ये इनो किंवा खायचा सोडा अजिबात वापरलेला नाही. थोडासा डोसा असा भाजला गेला की आपण त्याला वरच्या बाजूनं ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती क्रिस्पी असा हा डोसा इथे बनवून तयार आहे. काय सुरेख रंग या डोशाला आलेला आहे. तर पुन्हा एकदा आपण एक या पद्धतीने डोसा करून पाहूया. तर सेम प्रोसेस करायची आहे आणि ते 2 पळ्या मी बॅटरनं तव्यावरती घालून घेतलं आहे व एक साईडला असं फिरवत आपल्याला हा डोसा बनवायचा आहे. मध्येच कुठेही आपल्याला ही पळी किंवा आपण जे वाटीनं डोसा बनवायला घेतो ती अजिबात मध्येच उचलायची नाही आहे, नाहीतर आपला डोसा बिघडू शकतो. तर इथे तुम्ही पाहू शकता पुन्हा मी याला थोडंसं ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घेतलं आहे आणि खालच्या बाजूनं व्यवस्थित असा हा डोसा भाजून घेतला आहे. तर एकदम कुरकुरीत असा हा डोसा बनून तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.